तर हाय, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर बघा, मी आता उठलेली आहे. सकाळचे वाजलेले आहेत सात, सात नाही आठ वाजायला आले तर का, हां आठच वाजायला आले. तर मी उठले आता, असं मस्त म्हटलं चला सकाळी सकाळी व्लॉगला स्टार्ट करावं. अशी झोप झाली बघा, माझे डोळे उन्हाने चमकतायत एकदम, आतमधून आले ना बाहेर, तर असं डोळ्यांना ऊन सहन नाही होत, आठचं पण एवढं ऊन लागतंय. तर बघा असा व्ह्यू आहे सकाळी सकाळी मस्त. तर उठून म्हटलं आता चला आपला टिफिन आहे, हाऊसवाईफचा पहिला टिफिनचं असतं. तर बघा ही रात्री मी वरती बॉटल घेऊन येते, पाणी काय पित नाही, सगळं असंच आहे. आणि माझा साथी हेडफोन असतो. तर चला मी आता जाते खाली, फ्रेश वगैरे होते. तर बघा पुण्याचा व्ह्यू असा आहे सकाळी सकाळी मॉर्निंगचा आहे बघा. ह्या साईडला खूप ऊन लागते. तर चला मी जाते, मस्त फ्रेश होते आणि टिफिनची तयारी करते. तर चला बघूया, आज पहिलं फ्रेश होते, चला. तर बघा झाली अशी मस्त मस्त फ्रेश, आंघोळ केली ना जरा भारी वाटतं आहे ना. तर मग म्हटलं चला स्वयंपाक करायच्या पहिलं आपलं नाही का छोटंसं मेकअप, मेकअप म्हणजे माझा काही मेकअप नसतो, तर टिकली असते माझी थोडीशी सकाळी सकाळी नाही का. आता थोडा वेळ लावले ना, थोड्या वेळाने परत असंच होणार माहिती आहे का, टिकली पडणार स्वयंपाक करताना. आणि आपलं वॅसलीन छोटंसं, तर असं वॅसलीन आणि टिकलीच लावते मी, मेकअप वगैरे करत नाही उठल्या उठल्या मला, आणि मी दिवसभर पण करत नाही. तर असं होतं ब्लॉग बनवायच्या मध्ये ना, असं माझी जाऊ आली होती. तर चला तर चला मी आवरते, चला किचनमध्ये कामाला लागूया. तर मी काल मटकी भिजत घातली होती टिफिनला, तर विचार रात्रीच विचार केला ना टिफिनच्या भाजीचा, मग पटापटा होता. तर चला स्वयंपाकाला लागूया. बघा असं की खिडकीमधून असा व्ह्यू आहे बाहेरचा. आणि मग मी आलेली आहे. तर पहिल्याच गोष्ट मी नाही का माझ्यासाठी इकडे पहिलं मी माझ्यासाठी नाही का असं पाणी ठेवते बॉईल करायला, मला म्हणजे लागतं ते प्यायला. आणि हे बघा मी रात्री आहे ना काल मटकी भिजत आहे बघा कशी मोड आलेत मोठे मोठे, ह्याच्या बाहेर आलेत बघा असे भारी मोड आले ना मटकीला, काय सांगू. बघा मी अशी घरीच मटकी बनवते, बाहेरची विकतची नाही खात माहिती का.
तर बघा अशी मोड आलेली आहे. ते बघा कसं बघा कपड्याच्या बाहेरून आली. हा कपडा स्पेशली मी आमच्या लातूरवरून आणलाय. तर बघा मटकीसाठी हे बघा ह्याच्या बाहेरपर्यंत आले. आणि मटकी तर बघा असली भारी, हे बघा हे बघा, तर अशी मटकी मस्त झालेली आहे. तर चला मी काढून घेते ह्या पातेल्यामध्ये. हे बघा कसली भारी आहे ना. तर आता बघा हे दोन टाईम होणार मला, म्हणजे थोडा रस्सा केला नाही, थोडीच केली होईल आजच होईल, थोडीशी राहील मला खायला. मी खाते बरं का, असं खूप हेल्दी असते माहिती आहे, अशी हेल्दी वस्तू आपण सोडत नाही खायला. तर म्हणून मी असं घरीच बनवते, आपण पण खावते. बाहेर आहे ना एवढीशीच भेटते तीस पा तीस रुपये पावशेर. आता ही पन्नास रुपयाची मटकी असेल. आणि घरामध्ये एकच वाटी भिजत घातली होती बघा मी. तर माझं थोडंसं घसं आहे ना, कोल्ड्रिंक्स वगैरे पिऊन थोडासा <laughs> चेंज वाटते आहे ना. तर हे बघा अशी मटकी झालेली आहे. आता मी ह्याला एक बार स्वच्छ धुते आणि बॉईल करायला ठेवते आणि घेत घेते पीठ मळायला. तर चला आपला कालचा पण ब्लॉग नाही आला, म्हटलं आज सकाळी सकाळी ब्लॉग करूया. ब्लॉग बरं का, ब्लॉग नाही ब्लॉग. <laughs> तर चला मी पहिले हे काय करते, मटकी धुवून घेते. तर बघा इकडे अशी मटकं भिजत ए शिजायला टाकली, हळद मीठ टाकून बघा इकडे. आणि मग म्हटलं पीठ मळावं, तर हे बघा पीठच संपलेलं आहे. कसं करायचं आता झालं, काल लक्षातच नाही आहे माझ्या. पण मी मिस्टरांसाठी चार चपात्या होतील, चार पाच म्हणजे होतील, असं काय नाही. तर बघा एवढं आहे, तर एवढंसंच होईल बघा, काय करायचं आता आहे ना. तर लक्षातच नाही माझ्या काल पीठ नाही दळण टाकायचं. तर जाऊ दे, एवढं आहे तेवढं करते. आणि श्रीखंड पण आहे हो, श्रीखंड चपाती मुलं खातात, पण कालचं आहे थोडंसं फ्रीजमध्ये पीठ, रात्री नाही का माझा उपवास होता म्हणून, तर ते थोडं हे थोडं होऊन जाईल आहे ना. तर चला मी असं मस्त पीठ मळून घेते. आणि आपल्याकडे श्रीखंड पण आहे. हे बघा माझं फ्रीज पूर्ण खाली झालं आहे. हे बघा इकडे कालचं थोडंसं पीठ आहे. हे बघा श्रीखंड आहे, पोरं खातात. काल बघा वांग बटाट्याची भाजी केली ती ही पण आहे. तर चला फ्रीज खाली झालंय माझं सगळं आहे बघा. तर बघा मी तर काय काय ठेवते फ्रीजमध्ये, तेल पण ठेवते. केटली घासली ना <laughs> सांडतं ना बाहेर कुठं पण ठेवलं तर तेल तेवढं वेस्ट होतं आहे ना. तर मी सगळं विचार करते मी बघा. तर चला मी काल काहीतरी तळलं होतं तर त्याचं तेल आहे, मी वेस्ट नाही घालत. तर चला मी पीठ मळून घेते आणि पटापट टिफिन तयार करून घेते. तर चला तर झाला रे बाबा एकदाचा डब्बा. एकदा डब्बा गेला ना तुम्हाला सांगते मला एवढं फ्री वाटतं ना.
आणि डब्याचं मला खूप टेन्शन येतं, काय माहिती का. आणि एकदा जर मिस्टरांचा डबा केला, ते कामाला गेला ना, मग मला काही टेन्शन नाही दिवसभर. डब्याचं खूप टेन्शन असतं बाबा. तर एवढं गरम होते काय सांगायचं, खूप गरम, खूप गरम गरम, बापरे. आमच्या इकडे ना एरोप्लेन खूप जातात बाबा. हे बघा खाली आहे तरी एवढा आवाज येतोय, वरती तर खूप येतो, तुम्हाला काय सांगायचं. तर बघा कसला घाम आलाय रे बाबा. तर बघा आता त्यांचा दिलाय, आता मला पण लागली भूक. पोरं पण आता बघते खाली उठलेत का नाही. तर एक तर बसला असेल आजीजवळ, एक झोपलं, एक छोटं, एक बसले. तर चला मला भूक लागली, पहिलं जेवण करूया मस्त नाश्ता. किती घाम येतोय बघा, खूप गरम होतोय बघा, असा घाम येतोय. तर बाबा पुण्यात खूप गरम होते दिवस बघा. आता एवढं सकाळी एवढं ऊन लागतं, एवढं तीन चारच्या पुढं पाऊस पडतो रोज डेली. म्हणजे आता चार पाच दिवस झालं रोज असंच होते. आणि सकाळी एवढं गरम होते ना, काही सांगायला नाही पाहिजे, सांगायला नाही पाहिजे असं. तर चला पोरं उठलेत का बघूया, मग नाश्ता करूया. तर हे बघा कसे उठून बसले, टी व्ही बघा बघा असं आहे रोज. आता बाराला उठणार, नाश्ता वगैरे बाराला होणार त्यांचा. तर चला मी नाश्ता करून घेते. मोठ छोटीवाली झोपली, माझी सासू आहे बाजूला. आला का आवाज सासूबाईचा? तर चला मी करते नाश्ता. तर बघा ते बघा तसे बसलेत, जेव्हा भूक लागेल त्यांना देते बनवून. पण मला आता लागलेली आहे अशी जाम भूक. तर बघा मी काय बनवलेलं आज, चपाती फक्त माझ्यासाठीच आहे दोन, आणि एक एक्स्ट्रा डोडी. हे ह्याला डोडी बोलतात आमच्याकडे, तुमच्याकडे ह्याला काय बोलतात ते नक्की कमेंटमध्ये सांगा. तर बघा मी माझ्यासाठीच बनवली. ते लोक जेव्हा उठतील मागतील. मो छोटी वरती झोपली आणि बार मोठी बघा टी व्ही बघत बसली. तर चला मी आता मस्त मस्त नाश्ता करून घेते. हे बघा अशी मस्त रस्सावाली अशी मटकी केलेली आहे, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, असं मीडियम मटकी. मिस्टरांचा डबा दिला, ते नाश्ता केले ना, हे बघा अशी. आणि इकडं आहे आपली रात्रीची वांग बटाटा. मला खूप आवडतो बरं का वांग बटाटा, मटकीपेक्षा वांग्याची भाजी खूप आवडते मला. तर मी रात्री असं मस्त वांग बटाटा केलं होतं. तर हे आहे बघा, एवढं अन्न वेस्ट नाही करू शकत आहे ना. आणि मग परत तुम्हाला एक दाखवते बघा, मी खूप विचार करते सगळ्या गोष्टीचा, वेस्ट नाही घालत अन्न, तरी पण माझ्याकडून होते बघा. मिस्टरांना दिलेलं नाश्ता, त्यांचीच भाजी आहे. हा बघा राईस, रात्री सा राईस एवढा उठलेला ना, तर मी त्याला नाही का येल्लो केलं फोडणी देऊन, आणि मग खातात. असं येल्लो केलं ना, अशी रस्सावाली भाजी असलं की खातात.
तर बघा इकडे असं माझं ताट रेडी झालेलं आहे श्रीखंड. चल बाळा ब्रश कर चल. हे बघा असं. तर बघा असं माझं आजचं ताट आहे. तर कुणाकुणाला आवडतो असा नाश्ता? नाश्ता केला आणि माझ्या मोठ्या पोरीने लगेच ब्रश केला बघा. तर म्हटलं लगेच तिच्यासाठी चपात्या असं गरम गरम पाहिजे बघा. थंड कोणच खात नाही आमच्याकडे चपाती, असं पाहिजे तेव्हा. म्हणून तर माझा दिवस बघा असंच पाण्या कामात जातो, पाण्यातच बोलते बघा. तर बघा असं. तर मला असं हातानेच तेल लावायला आवडतं माहिती आहे का. तो हे बघा माझी चपाती फुगतात बरं का. तर बघा अशी फुगलेली आहे. आणि आता बघा तिच्यासाठी इकडं आता बघा दोन तीनच करणार, मग छोटी मुलगी उठली की मग तिच्यासाठी करणार. असं आहे बघा माझं दिवसभर आता असंच. परत दुपारचा स्वयंपाक, परत भांडे फरशी कपडे, असं काम असतं ना तुम्हाला काय सांगू. चला आता तिच्यासाठी चपाती झाली. आता हे नंतर छोट्या मुलगी उठली की तिच्यासाठी करणार, तिला पहिलं उठवते मग नंतर करता येते. तर बघा आता हे बघा झालं, ह्याचं नाश्ता चालू आहे इकडं. खालची टी व्ही झाली की वरची, वरची झाली की खालची, सुट्ट्यामध्ये हेच काम चालू आहे. चला आता छोटीला उठवायचं काम आहे. तर बघा आले वरती. तर तुम्हाला मी सांगते माझ्या झाडाचे असे फुल सुकून चालले, पण मला तोडूशी नाही वाटत माहिती आहे का. हे बघा सुकायला लागलेत तरी मी तोडलेलं नाही. जाऊन दे, मला असं झाडालाच बघायला खूप आवडतं. तर चला बघा माझा छोटा बछडा काय करतंय, झोपले बघा, झोपले हे बघा कसं झोपते बघितलं बघा. हे बघा बिछाना कसा पडलाय रे बाबा. तर बघा आता उठल कधी काय माहित. बछड्या, अय बछडू, बारा वाजलेत बाळा. तर बघा असं झोपते ते बघा, बघा बघा पांघरून घेते. तर चला बाबा उठा, उठा. नाही नाही उठायचे मग. तर बघा आता असं झोपन, जेव्हा उठायचं उठू द्या, सुट्ट्या आहे ना, काय करायचं आहे ना. तर चला झोपू द्या माझ्या पिल्ल्याला, छोटं आहे अजून नऊ वर्षाचंच आहे, बघा किती मोठं दिसते. तर बघा तिथं लोळत आहे, झोपत आहे. मी काय करते आता थोडंसं नाश्ता झाला ना, सगळं फ्रेश, थोडेसे सॉन्ग ऐकलं ना मग मला काम करायला खूप असं म्हणजे हे होतं. तर मग मी म्हटलं आता इकडं मस्त खिडकीला बसून थोडेसे सॉन्ग वगैरे ऐकावं आणि मग वरचं आवरून मग खालचं काम करता येते, म्हणून आले बघा वरती. तर चला माझी morning तर रोज बघा अशी असते, मी तुम्हाला दाखवले. शाळा सुरू झाल्यावर तर काही सांगायलाच नको, एवढी धावपळ ते असते. आणि आता दोन चार दिवसांनी मला सगळं शाळेची पळापळी असणार आहे. बुक्स आण, हे आण, ते आण. मोठीचे आणले तिचे तर तेव्हाच आणलेत, तिचे एक्स्ट्रा क्लास चालू होते तेव्हा. फक्त आता छोटीचं राहिले, त्यांची शॉपिंग, टिफिन वगैरे दरवर्षी नवीन पाहिजे, बॅग, टिफिन वगैरे सगळं नवीन नवीन पाहिजे हिला छोटीला. तर मोठी ही करते ॲडजस्ट, म्हणजे तिचं नवीनच असते, तिचं नाही होत एवढं खरं. छोटीचंच होतं खूप, सगळं खराब होतं. तर त्याची तयारी करायला लागणार. तर चला, आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करायला विसरू नका. तर चलो.